नमस्कार, मी शारदा मच्छिंद्र गुंजाळ. मी रियांश मल्टीट्रेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर ओळख आयुर्वेदाची या मोहिमेअंतर्गत मी या लहान बाळाला तीन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिले होते. त्याला काय छान असा रिझल्ट आलेला आहे. तर त्याला काय रिझल्ट आला हे आपण त्याच्या आईकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव आदिका प्रदीप मुजाळ. मी माझ्या बाळासाठी अमृत ज्यूस घेतलं होतं. अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्याला पुढं सरकता येत नव्हतं, मान व्यवस्थित धरीत नव्हता, बसत नव्हता. मी अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांनी मान एका महिन्यातच त्याला रिझल्ट आला. मान व्यवस्थित धरली, स्वतःच्या स्वतः आता बसतोय, पुढं सरकतोय आणि बोलत बोलता येत नव्हतं, आता चांगले शब्दसुद्धा उच्चार करीतोय तो.
आ, उभा पण राहत होता.
हा, उभा उभं राहण्याचा पण प्रयत्न करतोय आता.
हं.
त्याचं बॅलन्स पूर्णपणे पकडतोय तो.
हा,
हं. नाही, अजून एवढं नाही, पण पडतो, पकडतो बॅलन्स.
पहिला उभा राहिला का खाली वाकायचा, आता एकदम स्ट्रेट मध्ये उभा राहतोय.
आता वाकत होता खाली.
बसवला का खाली वाकत होता.
म्हणजे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या अमृत ज्यूसचा जबरदस्त रिझल्ट आहे. छोट्या बाळाला सुद्धा आलेला आहे. आतापर्यंत अनेक मोठ्या मोठ्या माणसांचे तुम्ही रिझल्ट पाहिले होते, परंतु त्या छोट्या बाळाला सुद्धा आपला खूप छान रिझल्ट आलाय. असा आपला गुणकारी प्रॉडक्ट आहे, ज्याच्यामध्ये बेचाळीस युनिक कंटेंट्स आहे. त्याच्या माध्यमातून शरीराला सगळे विटॅमिन्स भेटतात आणि विटॅमिन्स भेटले की शरीरातले जेवढे काही आजार असेल टोटली सगळे आजार हे आपले ऑटोमॅटिक कव्हर होता होऊ शकतात. पाहू शकता की कशा प्रकारे आता हा पालथा पडतोय, इकडे तिकडे फिरतोय. पूर्वी याची काहीच हालचाल नव्हती. मी स्वतः आलो होतो तीन महिन्यापूर्वी. तर आता पाहू शकतो की मी खूप छान प्रकारे.